नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे एक आपल्या नवीन व्हिडिओवरती. तर आज आपण ह्या टॉपिकवरती बोलणार आहोत की सोशल मीडिया. आपल्याला वाटत असं आपण सोशल मीडियाला यूज करतो, पण असं काही नाही मित्रांनो, सोशल मीडिया आपल्याला यूज करते. तर मी तुम्हाला सांगतो, आपण यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो, आणखीन इंस्टाग्रामवरती रील बघतो, आपला त्यामध्ये लय टाईमपास होतो का नाही. आपल्याला असं पण समजत नाही की आपला एवढा टाईम गेला, एक तास गेला किंवा दोन तास गेलं, आपल्याला काही समजत नाही, आपला तिथं टाईमपास होतो. हां, पण मित्रांनो आता असं झालेलं आहे, आपल्याला त्याची एक सवय लागली, म्हणजे दारू पितो ना त्या माणसाला दारू प्यायचं एक व्यसन आहे आणि आता हीच व्यसन आपल्याला लागलं आहे. आता जी काय माणसं जॉब वगैरे जॉब वगैरे आहेत, म्हणजे जॉबला वगैरे जातात, त्या माणसांचं एवढं काय थोडं विषय वेगळा आहे. जॉब करून आठ तास आले, त्यानंतर परत संध्याकाळच्या दोन तीन तास यूज केला तरी झोपला, विषय वेगळा आहे, ते थोडासाच यूज करतात मोबाईल. पण जी आताची यंग सॉरी यंग जनरेशन, म्हणजेच की माझ्या वयाची पोरं सोळा सतरा अठरा, की बाबा ती कॉलेज करतात, शाळेमध्ये जातात, मग ती अभ्यास कमी आणि ही जास्त करतात. हां, म्हणजे मोबाईलचा यूज जास्त करतात ना. मग अशी सिस्टम होती. सोशल मीडिया आपल्याला हँडल करतं आहे, म्हणजे आपण नाही सोशल मीडियाला चालवत, आपल्याला सोशल मीडिया चालवतं आहे. आपल्याला त्या सोशल मीडियाचं आता व्यसन लागलेलं आहे, एकदम बेकार व्यसन लागलेलं आहे. आता हे व्यसन आपण सोडू पण शकतो, सगळं आपल्याच हातावर आहे. आणि जास्त इथं टाईमपास तुम्ही काहीच उपयोग नाही इथं होत, जास्त टाईमपास तुम्ही अजिबात करू नका सोशल मीडियावरती. मी ज्या माणसाचं तुम्ही जे व्हिडिओ बघता, ज्या माणसाचं तुम्हाला एक डोक्यामध्ये विचार आला असेल की आता आम्ही एवढं व्हिडिओ बनवतो कॉमेडी टाईपचं, ह्याचं का बनवतो, आम्हाला त्यापासून काहीतरी भेटत असेल ना. ज्या माणसाचा तुम्ही व्हिडिओ बघता ना त्या माणसाला पैसे भेटतात. आणि आज मी तुम्हाला सांगतो, सोशल मीडियावरती व्हिडिओ बनतात ना, यूट्यूबर झालं, इंस्टाग्रामवरती रील स्टार झालं, ह्यांची इन्कम लाखोमध्ये आणि कोट्या रुपयामध्ये आहे. तुम्हाला खोटं वाटतं असेल, एवढं पैसे कमी होतात ह्यांच्यापाशी, एवढे फॅन फॉलोविंग असते, एवढं पैसे कमवतात की खूप पैसे कमवतात. आणि आपण ह्यांचं व्हिडिओ बघून आपला टाईमपास होतोय आणि आपल्या भविष्याचा पण टाईमपास होतोय. एक वेळेस तुम्ही तुम्ही तुमच्या घरच्यांना बेवकूफ बनवू शकता, तुम्ही म्हणू शकता मी अभ्यास करतोय, पण तरी पण तुम्ही मोबाईल बघू शकता, पण स्वतःचे स्वतःला तुम्ही कवर गंडवणार. कारण ती तुम्ही तुम्हाला वाटत असेल मी घरच्यांना गंडवतोय, पण नाही, ती तुम्ही स्वतः गंडताय, एवढं ध्यानामध्ये ठेवा. आज जर तुमच्यामध्ये स्किल वगैरे असेल तर तुम्ही आरामामध्ये सोशल मीडियावरती येऊ शकता. Welcome आहे, यूट्यूब आहे, इंस्टाग्राम आहे, दोन्हीवरती व्हिडिओ टाका, तुमचं welcome आहे यावरती. जर तुमच्यामध्ये टॅलेंट असला तर तुम्ही मोठा यूट्यूबर बनू शकता, रील स्टार बनू शकता, असं त्यामध्ये काय नाही. फक्त आपल्याला सोशल मीडिया चालवतं आहे. सोशल मीडियावरती जास्त टाईमपास अजिबात करू नका, कारण ह्यावरती फक्त टाईमपास होतोय.
तुम्ही ज्या माणसाचा व्हिडिओ बघताय ती माणूस तुम्ही बघितल्याच्या नंतर त्या माणसाला पैसे भेटतात आणि त्यावरनं त्या माणसाचं घर चालतंय. मोबाईल बघा पण दोन अडीच तास बघा आणि आपल्या फ्युचरचा पण जास्त विचार करा. आणि असंच नॉलेजेबल कॉन्टेंट पाहण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एक नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत धन्यवाद.